नमस्कार, मी रुपाली, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण खमंग काकडी बघतोय. दोन काकड्या घेतल्यात मी. आता त्याची आपण प्रथम सालं काढून घेऊया. पुढचं मागचं आपण हे जी टोकं आहे ती काढून टाकणार आहोत आणि एकदम आपल्याला बारीक बारीक चिरायची आहे. तर जी वेळी असते त्या वेळीवर असे खाचे पाडले जातात ह्याला, किंवा सुरीनेही तुम्ही करू शकता. खूप टेस्टी लागते अशी, किंवा तुम्ही किसून घेऊ शकता. तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्ही बारीक करून घ्या. तुम्हाला एक टीप देतेय की काकडी नेहमी घेताना म्हणजे आपण सालं काढून घेतल्यानंतर एकदा टेस्ट जरूर करा, कारण की ना कडू कडू असते काकडी आणि त्याच्यामुळे मग सगळ्याच जे काय पदार्थ बनवू आपण तो खराब होतो. तर तुम्ही काकडी नक्की टेस्ट करून बघत जा. काकडी, दुधी भोपळा या गोष्टी नेहमी चेक कराव्यात, कारण की कडवट असले की त्या ॲक्च्युली विषारीच असतात, मग त्या घ्यायच्या नाही. एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया काकडी. एक ते दीड चमचा आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. याच्यामध्ये एक चमचा जात आहे दाण्याचा कूट. थोडासा भरडा हवाय, खूप बारीक दाण्याचा कूट नाही करायचा. तर दाणे जे आहेत दाताखाली ते खूप मस्त लागतात. थोडेसे जास्त टाकते मी. अर्धा चमचा मी पिठी साखर टाकतेय. दही ॲड करायचंय, मस्त घट्ट दही असं टाकायचंय. दही कसं लावायचं ह्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, खूप इझी पद्धतीने तुम्ही ते घरी बनवू शकता. तीन चमचे मी दही टाकलंय आणि आपण हलवून घेऊया. जेव्हा आपल्याला वाढायची आहे तेव्हा आपण त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचंय, कारण मीठ जसं टाकाल तसं त्याला पाणी सुटेल. सो आता मी लगेचच खाणार आहे, त्यासाठी मी मीठ ॲड करतेय. चवीनुसार मीठ टाकतोय आपण.
तडका वगैरे प्रॉपर सगळं करून आपण फ्रीजमध्ये ठेवायची आणि त्यानंतर आपण जेव्हा वाढायचं तेव्हा आपण त्यात मीठ ॲड करून आपण सर्व करायची. खमंग काकडीसाठी आपण आता फोडणी देणार आहोत. <clears throat> अगदी अर्धी पळी मी तेल घेतलेलं आहे. तेल तापलं की आपण जिरं टाकणार आहोत त्याच्यामध्ये. हाफ टेबल स्पून मी जिरं टाकतेय. लगेचच त्याच्यामध्ये थोडंसं हिंग, हिंग तडतडलं की थोडंसं मिरची, एकच मिरची घेतली मी बारीक चिरून, तुम्हाला हवी असल्यास तुम्ही अजून ॲड करू शकता. आणि कढीपत्ता. आपली फोडणी तयार आहे, आता आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. मस्त हलवून घ्यायचंय. आपली खमंग काकडी अशी आता तयार झालेली आहे. तुम्ही खमंग काकडी आपली तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. Thank you.